आजवर तुम्ही विविध प्रकाराने नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी तयार केली असेल पण आजची ही बर्फी आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत कोणीही करू शकेल इतकी साधी सोपी पद्धत आहे बरे यामध्ये मावा खवा मिल्क पावडर काहीही वापरला नाहीये तरी तोंडात टाकताच विरघळणारी ही आपली नारळाची वडी तयार होते नमस्कार मी प्रिया तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत सर्वप्रथम एक मिक्सरचं भांड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कप मेजरमेंट प्रमाणे बरोबर दोन कप हे मी नारळाचे काप घेतलेले आहेत एका नारळाचे काप केलेले आहेत आणि मध्यम आकाराचा नारळ होता नारळाचे मी असा पाठीचा जो काळपट भाग आहे तो काढून घेतला आणि मग हे असे पातळ काप तयार करून घेतले लहान मोठ्या आकारात केले तरीही चालेल पण अगदी पातळ असावेत एका नाराचे काप आहेत कप मेजरमेंट प्रमाणे दोन कप आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर दोनशे वीस ग्रॅम हे काप आहेत आता दोन कप नाराचे काप होते त्याकरता एक कप इतकी साखर घ्यायची आहे आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर बरोबर दोनशे वीस ग्रॅमच आहे हो आता कप मेजरमेंट प्रमाणेच अर्धा कप इतकं मी ही दुधावरची साय चांगली फेटून ती घेतलेली आहे किंवा याऐवजी जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर अर्धा कप दूध वापरलं तरीही चालेल थोडस साई सकट दूध वापरलं तर बर्फीला किंवा आपल्या नारळाच्या वडीला टेक्स्चर छान येतं आता हे सगळं मिश्रण आपण असं मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचं आहे आता हे असं एखाद्या जाड तळाच्या कढईमध्ये हे मिश्रण सगळं घालून घ्यायचं आहे गॅसची आज मात्र अगदीच लहान ठेवायची आहे आणि हे मिश्रण सतत असं तळापासून आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे जाड तळाची कढई असेल तर नक्की तीच वापरा किंवा जर नॉनस्टिक असेल तर नॉनस्टिक कढई वापरली तरीही चालेल पण पातळ जर कढई वापरली ना तर कडेला मिश्रण चिकट आणि नारळाच्या वडीचा रंग असा इतका छान पांढरा शुभ्र राहत नाही करता आपल्याला हे मिश्रण सतत असं ढवळणं मात्र फार गरजेचं आहे बरोबरीने कडेला लागलेलं सुद्धा मिश्रण सारखं असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आता साधारण एक पाच ते सात मिनिटं झालेली आहेत हे मिश्रण काहीस घट्टसर झालेलं आहे आणि याचा रंग सुद्धा थोडासा बदललेला आहे बघा मी कडेच मिश्रण जे आहे ना ते सतत असं काढत आहे आणि तळापासून मिश्रण सारखं हलवत आहे मिश्रण हलवणं हे मात्र थांबवायचं नाहीये नाहीतर तळाशी ना मिश्रण करपत आणि वडीचा रंग काळपट येतो आता हे साधारण दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि मिश्रण कढईपासून असं सुटायला लागलेलं आहे आपल्याला काय वाटतं हे मिश्रण आता वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे आणि आपण असंच हे मिश्रण थापतो त्यामुळे काय होतं तर वड्या नीट पडत नाहीत तर वडी थापण्याजोगं मिश्रण झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी असा चमचा उभा करून पाहायचा चमचा हा या मिश्रणामध्ये असा उभा राहत नाहीये याचाच अर्थ आपलं हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं नाहीये या पद्धतीने तुम्ही असं चेक करू शकता कारण की हे मिश्रण बघा आता एक ठिकाणी गोळा व्हायला लागलेला आहे मिश्रण कढई पासून सुटायला लागलेलं आहे आणि बऱ्यापैकी कोरड मिश्रण दिसत आहे पण तरी सुद्धा हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालं नाही आता पाहाल तर आणखीन हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आता तर असं वाटतं की अरे हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं था था आहे तरी सुद्धा आपण या दुसऱ्या एका पद्धतीने हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी थोडस मिश्रणाचा भाग एखाद्या मध्ये काढून ठेवायचा आहे तो थोडा थंड होऊ द्यायचा तोवर इथे मिश्रण आपल्याला हलवणं मात्र थांबवायचं नाहीये लहान आज करायची आणि हे मिश्रण असं सतत आधी मध्ये हलवत राहायचं आहे आता या मिश्रणाची एक गोळी तयार करून पाहायची बघा बोटाला सगळं मिश्रण हे चिकटत आहे आणि याच एक असा बॉल छोटासा तयार होत नाहीये याचाच अर्थ काय तर आपलं हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालं नाहीये जरी इतकं असं पॅन सोडत असेल आणि हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं असेल तरी सुद्धा हे वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं नाहीये आणखीन मी पाच मिनिटं साधारण हे चांगलं असं परतून घेतलं आता यामध्ये चमचा रोवून पाहिला तर चमचा हा असा उभा राहतोय याचाच अर्थ काय तर आपलं हे मिश्रण आता वडी थापण्याजोगं तयार झाले पण आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा हे चेक करणार आहोत कारण काय होतं कधी कधी जर वडी थापण्याजोगं मिश्रण तयार नसेल आणि जर आपण याच्या वड्या थापल्या था तर अगदीच त्या मऊ होतात अशा दाताला चिकटतात किंवा छान अशा वड्या खुटखुटीत ता वड्या तयार होत नाही आता हे मिश्रण थोडस थंड झाल्यानंतर बोटाने याचा गोळा असा तयार करून पाहिला तर बघा मिश्रण कुठेही बोटाला चिकटत नाहीये आणि छान याचा असा छोटासा बॉल तयार झाला आता मात्र गॅस बंद करायचा पण कढई खूप गरम आहे त्यामुळे कढई वरून खाली उतरून ठेवायची आणि मी आता आज ना या वड्या या मिठाईच्या बॉक्समध्ये थापून घेणार आहे किंवा जर तुमच्याकडे ताट असेल ताटामध्ये करा किंवा चौकोनी ट्रे असेल केक टीन असेल तर त्याच्यामध्ये केलं तरीही चालेल यामध्ये आपण थोडस हे असं बटर पेपर लावून घेणार आहोत म्हणजे ना वड्या पटकन आपल्याला या बॉक्स मधून काढणं सोयीचं होईल आता याला थोडस अगदी थोडस घ्यायचा आहे की जेणेकरून वड्या या पेपर पासून सुद्धा अगदी व्यवस्थित सुटून येतील कढेला सुद्धा हे असं चांगलं तूप लावून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे मिठाईचा बॉक्स नसेल तर मात्र ताटाला सुद्धा असं तूप लावून घेतलं तरीही चालेल पण मिठाईच्या बॉक्समध्ये जर आपण या वड्या थापल्या ना तर अगदी छान मस्त चौकोनी वड्या येतात कारण आपण गोल ताटामध्ये जेव्हा थापतो ना त्यावेळेस कडेच्या वड्या या थोड्याशा त्रिकोणी आकाराच्या तयार होतात आणि त्या दिसायला छान दिसत नाही सगळ्याच वड्या एकसारख्या याव्या याकरता आपण ह्या चौकोनी ट्रेचा वापर केला आहे पण सगळ्यांच्याच घरी चौकोनी ट्रे नसतो म्हणून मी या पद्धतीने या मिठाईच्या बॉक्समध्ये वड्या पाडून घेत आहेत आपल्याकडे असं मिठाई आणलेला बॉक्स तर प्रत्येकाकडे असतो त्यामुळे या पद्धतीने असं करून पहा अगदी मस्त वड्या पडतात बघा सगळं मिश्रण मी असं चांगलं एकसारखं प्लेन करून घेतलेलं आहे आता ही वडी छान सुबक आणि आकर्षक दिसावी याकरता काही पिस्त्याचे काप यावर असे घालून घेतलेले आहेत आणि हे पिस्त्याचे काप निखळून पडायला नको म्हणून पुन्हा ह्या स्पॅच्युल्याने किंवा एखाद्या वाटीने आपल्याला हे काप चांगले असे घट्ट बसवले पाहिजेत म्हणून हे असं दाबून घेतलं आता ही वडी आपली मस्त अशी सेट होण्यासाठी दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवूया मिश्रण थोडस ना कोमट असायला पाहिजे अगदी गरम गरम असताना वड्या जर पाडल्या असत्या तर मात्र मिश्रण चिकटत म्हणून थोडस कोमट होऊ द्यायचं आणि मग मिश्रणाच्या हव्या त्या आकारामध्ये अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत अगदी थंड होण्याची सुद्धा वाट पाहायची नाही कोमट असतानाच वड्या पाडायच्या म्हणजे वड्या छान पडतात आता हे मिश्रण पूर्णतः थंड होण्याची आपण वाट पाहणार आहोत पण बघा आत्ताच मिश्रण आहे ना हे असं कडेपासून सुटायला लागलेलं ला आहे अजूनही आपल्याला एक पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास वाट पाहायची आहे जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने झाकण लावून हे गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता त्यामुळे या मिठाईच्या डब्यामध्ये हे आपल्याला वड्या तयार करणं फार सोयीचं होतं देण्यासाठी सुद्धा सोयीचं आहे आणि बनवायला सुद्धा सोयीचं आहे वड्या आणखीन छान दिसाव्या याकरता मी यावर थोडस दुधात भिजवलेले केशर आहे ना ते सगळीकडे असं लावून घेणार आहे म्हणजे वड्या अगदी मिठाईच्या दुकानातून आणल्यासारख्या वड्या सुंदर दिसतात दिसायला मात्र त्या अगदी शे सुंदर दिसतात असं वाटणार सुद्धा नाही की आपण या घरी तयार केल्या आहेत आता हे मिश्रण पूर्णतः थंड झालेलं आहे आता आपण यातल्या सगळ्या वड्या या काढून घेऊ शकतो गरम असताना नाहीत त्या मोडण्याची शक्यता असते बघा काय सुंदर या वड्या दिसत आहेत आता या आपण सगळ्या काढून घेऊया फक्त काळजी घ्यायची की पूर्ण तात थंड झाल्यानंतरच आपल्याला या वड्या काढून घ्यायच्या आहेत वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं आहे की नाही हे पाहण्याच्या या खुणेमुळे बघा अतिशय मस्त अशी आपली ही वडी सहजपणे सुटून आली आपण जरा सुद्धा याला उलट न लावलं नाही काही लावलं नाही तरी सुद्धा आपण या वड्या सुट्या व्हायला लागलेल्या आहेत बघा अतिशय मस्त तयार झालेली आहे तुम्हाला ही वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झाले की नाही हे ओळखण्याची ही खूण आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि बघा मस्त अशी खुटखुटीत आपली वडी तयार झाली आहे अजिबात चिवट चिकट न होणारी मस्त अशी ही आपली वडी तयार झालेली आहे तुम्हाला ता ही आजची पद्धत कशी वाटली मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे मला कळेल पुन्हा लवकरच भेटूयात धन्यवाद